जय शिवराय मित्रांनो, Manoj jarange patil यांचा आता मोर्चा मुंबईला जाण्यासाठी 27 तारखेला सज्ज झालेला आहे. आणि ज्या ज्या वेळेस Manoj jarange patil यांचं कोणतंही आंदोलन असलं तर लगेच प्रतिस्पर्धी म्हणून laxman hake यांचं काही ना काहीतरी आंदोलन सुरू होतं. आता हे आंदोलन सुरू झालं म्हणजेच laxman hake बोलायला सुरू होतात. मात्र छत्रपती संभाजीनगर इथं एका पत्रकाराला मुलाखत देताना अक्षरशः laxman hake रडले, त्यांच्या डोळ्यात अश्रू आले आणि ते बोलताना तिथं म्हणाले की जरांगेंची मागणी ही रास्त आहे, मात्र त्याचं उत्तर ओबीसी नाही. आता या म्हणण्यामागे त्यांचा काय अर्थ असू शकतो किंवा रडण्यामागे काय अर्थ असू शकतो? आणि पुन्हा त्या पत्रकारांनी त्यांना विचारलं, तुम्ही एकाकी पडले असं वाटतंय का? तर त्यांनी सांगितलं, नाही, मी एकटा पडलेलो नाही आणि एकटा पडलो तरी मी लढत राहणार आहे. मात्र त्यांच्या रडण्यामागं खरा उद्देश काय असू शकतो? मित्रांनो, Manoj jarange patil यांचं आंदोलन रास्त आहे आणि ते उघड आणि स्पष्ट आहे. कारण ज्या ज्या मराठा समाजाच्या कुणबीच्या नोंदी आढळल्या ते ओबीसीत गेले. आता त्यांचे जे काही नातलग आहेत त्यांच्या नोंदी आढळलेल्या नाहीत म्हणून ते मराठा म्हणून आहेत, म्हणजे सर्वसाधारण प्रवर्गात आहेत. आता एक लक्षात घ्या, महत्त्वाचा मुद्दा आहे की जे कुणबीत गेले म्हणजे त्यांची जात बदलली का? तर नाही, ते सुद्धा मराठाच आहेत, मराठा कुणबी आहेत. मग आता जे मराठा आहेत सर्वसाधारण गटात आहेत म्हणजे त्यांची जात वेगळी झाली का? तर नाही, कारण यांचं नाते गोते सगळ्या गोष्टी एक आहेत, म्हणजेच मराठा आणि कुणबी एकच आहेत. फक्त सरकार हे आरक्षण लागू करण्यास तयार नाही. त्याचं कारण आहे की त्यांच्या काही राजकीय गोष्टी, कारण त्यांना वाटतं की जर मराठा समाजाला सरसकट आरक्षण दिलं तर ओबीसी आपल्या विरोधात जाईल, पण तसं काहीही होणार नाहीये. कारण ज्या ओबीसी समाजासाठी मी लढतोय म्हणून laxman hake सांगत आहेत, आता ते सुद्धा आज उघडे पडलेले आहेत. आता त्यांच्याच ज्या धनगर समाजातून laxman hake येतात त्या धनगर समाजातील तरुणांनी आई तुळजा भवानीला Manoj jarange patil यांच्या जे काही मुंबईसाठी मोर्चा आंदोलन होणार आहे त्यासाठी त्यांनी महाआरती करून पाठिंबा दिलेला आहे. हे एक झालंय धनगर समाजाच्या बाबतीत. त्यानंतर त्यांच्याच संघटनेतले काही जुने सहकारी होते ते सुद्धा त्यांच्यापासून बाजूला गेले, कारण आजपर्यंत तुम्ही बघितलं असेल laxman hake यांच्यावर किती आरोप झालेले आहेत.
आणि पैसे घेण्याचे आरोप असतील किंवा कोणासाठी लढायचं तर मग माझी काय सोय आहे असं सुद्धा क्लिप व्हायरल झालेले आहेत त्यांच्या. आणि आता एक ताथी कालची क्लिप जी व्हायरल होती आणि ते म्हणतात की ती AI मधून बनवलेली आहे आणि त्यावरच विश्लेषण देताना त्यांनी सांगितलंय की हा माझा आवाज नाही, व्हिडिओमध्ये मी आहे, पण जो काही आवाज आहे तो AIच्या माध्यमातून केलेला आहे. आता हा विषय जो आहे तो संशोधनाचा आहे. आता हे सगळ्याच्या लक्षात आलेले की आवाज कोणाचा असेल, काय असेल, कारण laxman hake किती खरं बोलतात हे सर्वांच्या लक्षात आलेलं आहे. कारण laxman hake यांच्या पाठीमागं कोणीच राहिलेलं नाही. किंवा ते म्हणाले की विधान भवनामध्ये सरकारमध्ये ओबीसीचे नेते हे ओबीसी बद्दल काहीच बोलत नाहीत, त्यांनी बोलायला पाहिजे, मात्र ते बोलत नाहीत, ही शोकांतिका आहे आणि मी बोलत राहणार. आता ज्या laxman हाकेंचं हे असं वागणं आहे किंवा असं बोलणं आहे किंवा हे असं रडणं आहे, आता यावरून हे स्पष्ट होतं की laxman हाकेच्या मागं कोणीच राहिलेलं नाही, समाजच नाही तर नेते सुद्धा नाहीत, कारण नेत्यांना सुद्धा या गोष्टी सगळ्या स्पष्ट कळत आहेत. आणि दुसरी बाजू आहे मनोज जरांगे पाटलांची. हेच laxman hake म्हणतायत की त्यांची मागणी ही रास्त आहे आणि मागणी रास्त आहे, पण मनोज जरांगे पाटलाची एक दुसरी गोष्ट अशी आहे की ते कोणाच्याही एक रुपयालाही शर्मिंदा नाहीत, कुठं कोणतं वाईट वक्तव्य नाही, फक्त एकच निर्णय की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण घ्यायचंय आणि ते कायद्यानं मिळतंय. इतके दिवस हेच laxman hake म्हणायचे बेकायदा मागणी आहे, बेकायदा मागणी आहे. जर ही बेकायदा मागणी असती तर सरकारनं हे आंदोलन कधीच बंद पाडलं असतं, मात्र बंद पाडू शकत नाही, कारण मराठा हा कुणबी आणि कुणबी मराठा एकच आहे आणि तो ओबीसी मध्ये येतो, म्हणून सरकारला आरक्षण देणं भाग आहे. फक्त तो त्यांचा राजकीय भाग म्हणून ते द्यायला तयार नाहीत. आणि आजच ते laxman hake म्हणतायत की जरांगे पाटलाची मागणी ही रास्त आहे, मात्र ओबीसी हे त्याचं उत्तर नाही. पण मित्रांनो एक लक्षात घ्या, कायद्यान्वये ओबीसी हेच उत्तर आहे, कारण मराठा आणि कुणबी एक असल्यामुळे ओबीसी मधून सरकारला आरक्षण द्यावंच लागणार आहे. आणि हेच laxman hake यांच्या लक्षात आलेलं आहे की मनोज जरांगे पाटील हे आता मुंबईला जाऊन आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाहीत, म्हणून laxman हाकेच्या डोळ्यात हे अश्रू दिसत आहेत आणि स्वतःलाच त्यांना मी एकाकी पडलोय, माझ्या मागे समाज नाही आणि माझ्या सोबत नेते सुद्धा नाहीत, हेच त्यांच्या लक्षात आलेलं आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय शिवराय.